आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. बहुजन विद्यार्थी संघटनेच्या आंदोलनाचा दणका, सर्व मागण्या मान्य. भाजप नेते प्रकाश देसाई यांची भूमिका ठरली मोलाची. खुरावले रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे होणार हस्तांतरित, ठेकेदार टर्मिनेट, डिपॉझिट जप्त. खुरावले फाटा ते वाघोशी रस्त्याच्या दुरावस्थेविरोधात उपोषण लेखी पत्र दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी सुटले. रायगडच्या सुधागड तालुक्यातील खुरावले फाटा ते वाघोशी कुंभारघर मार्गे या रस्त्याची गेल्या अनेक वर्षापासून दुरावस्था झाली आहे. या भीषण परिस्थितीवर तोडगा निघावा यासाठी व विविध मागण्या घेऊन वंचित बहुजन विद्यार्थी संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष अमित गायकवाड हे सोमवारपासून खुरावले फाटा इथं आमरण उपोषणाला बसले होते. त्यांच्या सर्व मागण्या मान्य झाल्याचे लेखी पत्र मिळाल्यावर मंगळवारी उशिरा उपोषण स्थगित करण्यात आले. या लढ्याला भाजप नेते प्रकाश देसाई यांनी जाहीर पाठिंबा दर्शवून प्रशासनाला शंभर टक्के मागण्या मान्य करायला भाग पाडू असा विश्वास दिला होता. अखेर आंदोलनातील सर्व मागण्या मान्य झाल्यानं उपोषण स्थगित करण्यात आलंय. सदर रस्ता महाराष्ट्रात ग्रामीण विकास रस्ते संस्थेकडून रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग करावा, कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकणे, कंत्राटदाराचे अनामत रक्कम जप्त करून तो रस्ता दुरुस्तीसाठी वापरावा आदी मागण्या ग्रामस्थ व उपोषणकर्त्यांच्या होत्या. त्यानुसार कंत्राटदाराला टर्मिनेट करून त्याचे डिपॉझिट जप्त करण्याची प्रक्रिया सुरू असून सदरचा रस्ता जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हस्तांतरित करण्याची कार्यवाही या विभागाकडून प्रस्तावित करण्यात येत आहे, असं लेखी पत्र महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था उपअभियंता कार्यालयाद्वारे उपोषणकर्त्यांना देण्यात आलं आहे.
जर आरोप केला किंवा आम्ही जर संशय निर्माण आम्हाला झाला की बाबा तुमची काहीतरी तुमच्या अधिकाऱ्यांची, स्थानिक अधिकाऱ्यांची मिली बघत आहे त्यांच्याबरोबर कॉन्ट्रॅक्टर, ती असतेच म्हणा, आम्हाला त्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही आहे. पण आम्हाला एवढंच म्हणायचं की शासनाने आमच्यासाठी टाकलेला पैसा आहे, त्याचा विनियोग आम्हाला करता आला पाहिजे, आम्हाला त्याचं हे घेता आलं पाहिजे, बेनिफिट घेता आलं पाहिजे.
नाही, मान्य आहे. आता हे बघा, हे दीड वर्षाचं माझं काम आणि आधीच्या अधिकाऱ्यांनी केलेले कामाची जबाबदारी, हे माझं काम आता आहे. त्याच्यासाठी मी कंटिन्युअस परस्युएशन करत असते.
त्यांना म्हणून म्हटलं पाहिजे तुम्ही एकवीस पासूनच तुम्ही नव्हता तिथे, बरोबर आहे, राईट?
पण आम्ही चोवीस ला आलोय, तिघे पण.
आत्ताची परिस्थिती जी आहे त्या परिस्थितीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला भरपूर निवेदनं दिली, भरपूर तक्रारी केल्या, मीडियाच्या माध्यमातून तक्रारी केल्या, पण त्याची दखल घेतली गेली नाही. म्हणून आम्हाला आता उद्रेक तो अति म्हणजे सहशील सहनशीलतेच्या पलीकडे गेलाय. आमचं आता एवढंच म्हणणं तुम्हाला आहे की तुम्ही त्याला ब्लॅकलिस्टला टेम्पररी टाका ना, तुम्ही पंचवीस तारखेला काढून घ्या, आमचं काही म्हणणं नाहीये, पण त्याला ब्लॅकलिस्टला टाकायला म्हणजे भविष्यामध्ये एकतर होईल की तो सजग होईल, तो पुन्हा सावधानतेने काम करेल ॲज अ कॉन्ट्रॅक्टर म्हणून.
आपला प्रयत्न
लक्षात आलं काय? हे तरी तो करेल ना.
नाही, ह्याच्यात आता आपलं कसं असतं, त्याच्याकडे पण काही गोष्टी आहेत की ट्रॅफिक वाहून जाते. तर माझं म्हणणं तुम्हाला काय आहे की आत्ता जे तो म्हणतो आहे की मी पूर्ण
युवा नेते अमितजी गायकवाड यांनी जे उपोषण केलेलं आहे त्याला आपल्याला शत प्रतिशत शंभर टक्के यश प्राप्त झालेलं आहे. आपल्या मुख्याधिकारी बांधकाम विभागाच्या सन्माननीय देसाई मॅडम, आपले पालक, सध्या पालकमंत्री देसाई आपले तहसीलदार आणि यांच्या सर्वांच्या समक्ष मॅडमने जे लेटर दिलेलं आहे ते मी आपणास वाचून दाखवतो.
कार्यकारी अभियंता
वरील विषयास अनुसरून खुरावले फाटा ते वाघोशी रस्त्याच्या दुरुस्तीबाबत तातडीने कार्यवाही करावी, अन्यथा उपोषण करण्याबाबत आपण पत्राद्वारे कळवले आहे. यांनी दिलेल्या खालचं वाचू का, सदरचे कामाची दुरुस्ती करण्याबाबत ठेकेदारांनी दिले दिरंगाई केल्याबाबत तसेच दर्जेदार दुरुस्ती करण्याबाबत उपोषणकर्त्याची मागणी आहे आहे अन्यथा संबंधित ठेकेदाराला ब्लॅक ब्लॅकलिस्ट करून डिपॉझिट जप्त करण्याची कार्यवाही करण्याबाबत कळविलेले आहे. तसेच सदरचे रस्त्याचे मजबूतीकरणाचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हस्तांतरित करण्याची मागणी आहे. या अनुषंगाने सदर उपोषणाची दखल घेत सदर कंत्राटदारास टर्मिनेट करून त्याचे डिपॉझिट जप्त करण्याची कार्यवाही सुरू करून सदरचा रस्ता जिल्हा परिषदेमार्फत सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हस्तांतरित करण्याची कार्यवाही या विभागाकडून प्रस्तावित करण्यात येत आहे. तरी सदरचे उपस्थित उपोषण स्थगित करावे ही विनंती.
त्याच्यावर सही शिक्का काय तुमचं?
सही करा, खाली खाली सही करा.
शिक्का आलाय काय?
नको, आपण कोर्टात जाऊ नंतर.
ते इथं इथं लिहिलेलं आहे, त्याची देखभाल दुरुस्ती गोठवून असं लिहिलेलं आहे.
तसं नाही केलं स्पेसिफिक परफॉर्मन्ससाठी आपण कोर्टात जाऊ शकतो.
त्याचं
मग वकिलांना पण आपलं काम मिळेल ना.
भाऊ, काचाचं नाही आहे.
द्यायचं त्या ग्लास मग आता स्टीलचा आण, चल
नाही नाही, काचाचं नाही आहे.
आहे त्याच्यात.
काय?
देतो बघतो त्याच्यामध्ये.
मॅडम, एक कॉपी तुम्हाला पण राहील ना त्याच्यातली?
आम्ही.